हॅलो स्टुडंट्स, तर आज आपण बघणार आहे विरामचिन्ह. हा व्याकरणातील इंग्रजीने दिलेली मराठीसाठी खूप देणगी आहे किंवा हे चिन्ह आपल्याला खूप उपयोगी पडतात किंवा लागतातच. तर बघा आता यावरती हमखास स्पर्धा परीक्षांना, पोलीस भरती, शिक्षक अभियोग्यता याच्यावरती हमखास एक मार्कावरती याच्यासाठी प्रश्न विचारला जातो. तर बघा आता पहिलं आपलं चिन्ह आहे पूर्णविराम. तर पूर्णविराम आपण कशासाठी वापरतो? तर बघा विधान किंवा वाक्य पूर्ण झाले हे दाखवण्यासाठी आपण पूर्णविराम वापरतो. आणि दुसरं आहे की शब्दांचा संक्षेप दाखवण्यासाठी आद्याक्षरांपुढे पूर्णविराम आपण वापरत असतो. तर यावरील उदाहरण बघूया आता. प्रिया घरी गेली. बघा पहिलं उदाहरण आहे प्रिया घरी गेली, हे वाक्य पूर्ण झालेलं आहे म्हणून आपण तिथं शेवटी काय दाखवलेलं आहे, पूर्णविराम दाखवलेला आहे. दुसरं आहे ग दी माडगुळकर, तर ही आद्याक्षर आहे त्यांचा संक्षेप दाखवण्यासाठी आपण इथं पूर्णविराम वापरलेला आहे. नंतर दुसरं चिन्ह आहे आपलं अर्धविराम. तर अर्धविराम हे दोन छोटी छोटी वाक्ये उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली असतात तेव्हा अर्धविराम वापरला जातो, बरोबर. तर बघा उदाहरण काय की तिने खूप अभ्यास केला परंतु चांगले गुण मिळाले नाहीत. मग आता अभ्यास केला आणि परंतु चांगले गुण मिळाले नाही, तर दोन छोटी वाक्य जोडण्यासाठी आपण इथं अर्धविराम वापरलेला आहे, बरोबर. तर तिसरा आहे स्वल्पविराम. तर बघा आता एकाच जातीचे अनेक शब्द लागोपाठ आल्यास किंवा अवतरणातील वाक्य व बाहेरील वाक्य वेगळे आहे हे दाखवण्यासाठी किंवा वेगळे संबोधन वेगळे दाखवण्यासाठी, अनेक छोट्या छोट्या घटना एकत्रित वेगळ्या दाखवण्यासाठी आपण स्वल्पविराम हे चिन्ह वापरतो. उदाहरण आहे बघा, राधा इकडे ये. आता राधाच्या पुढे आपण इथं स्वल्पविराम वापरलेला आहे. दुसरं आहे मला कथा, नाटके, कादंबरी आवडतात. म्हणजे आपण एकाच जातीचे शब्द इथं वापरले आहेत, कथा, नाटके, कादंबरी. मग हे दाखवण्यासाठी आपण इथं स्वल्पविराम वापरलेला आहे. तिसरा आहे बघा उदाहरण, गुरुजी आले, माझ्याकडे बघितले, किंचित हसले, खुर्चीत बसले, बरोबर. हे दाखवण्यासाठी आपण इथं अनेक छोट्या छोट्या घटना इथं दाखवल्या आहेत तिसऱ्या उदाहरणामध्ये. गुरुजी आले, माझ्याकडे बघितले, किंचित हसले, खुर्चीत बसले, यासाठी आपण स्वल्पविराम वापरत असतो. पुढचं चिन्ह आहे अपूर्णविराम. बघा आता वाक्याच्या शेवटी तपशील दाखवायचा असला तर आपण काय करतो, अपूर्णविराम वापरत असतो. मग बघा पहिलं उदाहरण दिलेलं आहे, पुढील क्रमांकाचे विद्यार्थी उत्तीर्ण झाले. मग आपण काय केला, अपूर्णविराम तिथं दाखवला आहे कारण आपलं वाक्य अपूर्ण राहिले. मग कोणते क्रमांक, एक, आठ, चौदा, सत्तावीस, चाळीस किंवा डॅश डॅश अशा पद्धतीने एखाद्या वाक्याचा शेवटी तपशील द्यायचा असेल आपल्याला तर अपूर्णविराम हे चिन्ह आपण वापरत असतो, बरोबर. नंतरचं चिन्ह आहे आपलं आता प्रश्नचिन्ह. मग बघा प्रश्नचिन्ह प्रश्नार्थक वाक्याच्या शेवटी वापरलं जातं. मग आपण वेगवेगळी वाक्य असतात प्रश्नार्थक, तू केव्हा आलीस, तू कुठे आहेस, तू काय खाल्लंस, तर या वाक्यांच्या शेवटी आपण प्रश्नचिन्ह हे वापरत असतो, बरोबर. नंतरचं आहे चिन्ह उद्गार चिन्ह. तर उत्कट भावना व्यक्त करणाऱ्या शब्दांच्या किंवा वाक्याच्या शेवटी आपण हे उद्गार चिन्ह वापरत असतो. तर बघा पहिलं उदाहरण आहे अरे रे तो नापास झाला. म्हणजे आपण इथं काय की खेद व्यक्त केलेला आहे, तर ही भावना आपण इथं व्यक्त केलेली आहे, तर त्याच्या आपण मग तिथं उद्गार चिन्ह वापरलेलं आहे. दुसरं आहे शाबाश, छान खेळलास, आपण तिथं त्याला प्रोत्साहन दिले किंवा त्याचं कौतुक केले, तर हे उत्कट भावना आपण व्यक्त केली तर तिथं आपण हे चिन्ह वापरलेलं आहे. तर पुढचं आहे आता अवतरण चिन्ह. बघा आता अवतरण चिन्हाचे दोन प्रकार आहेत, एक दुहेरी अवतरण चिन्ह किंवा डबल अवतरण चिन्ह आणि एक एकेरी अवतरण चिन्ह. तर पहिलं जे अवतरण चिन्ह आहे दुहेरी, ते बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द दाखवण्यासाठी आपण ते अवतरण चिन्ह वापरत असतो. तर उदाहरण बघा आता, तो म्हणाला मी येईन, तर इथं आपण काय केले की त्याच्या तोंडातनं ते शब्द निघणार आहेत किंवा ते दाखवण्यासाठी आपण इथे हे अवतरण चिन्ह वापरतो. आणि एकेरी अवतरण चिन्ह एखाद्या शब्दावरती जोर द्यायचा असल्यास दुसऱ्याचे मत अप्रत्यक्षपणे सांगताना आपण कोणतं चिन्ह वापरत असतो, एकेरी अवतरण चिन्ह वापरतो. तर उत्तर बघा आता उदाहरण, मूल ध्वनींना वर्ण असे म्हणतात. बघा काय दाखवले आपण इथं, वर्ण हा काय आहे महत्त्वाचा, यातला जोर दिलाय त्या शब्दाला, मूल ध्वनींना वर्ण असे म्हणतात. मग तिथं आपण एकेरी अवतरण चिन्ह वापरलेलं आहे. तर पुढचं चिन्ह आहे आपलं आता संयोग चिन्ह. संयोग चिन्ह म्हणजेच काय बघा, दोन शब्द जोडताना किंवा ओळीच्या शेवटी एखादा शब्द जर अपुरा राहिला तर आपण काय करतो, संयोग चिन्ह वापरत असतो. उदाहरणार्थ बघा आता विद्यार्थी भांडार, हे दोन वेगवेगळे शब्द आहेत पण ते आपल्याला जोडायचे आहेत. विद्यार्थी भांडार हा शब्द तयार करण्याकरता आपण काय केलं, विद्यार्थी संयोग चिन्ह भांडार हे आपण वापरलेलं आहे. किंवा दुसरं उदाहरण बघा, पुढील कार्यक्रम शाळेच्या मैदानावर होईल, म्हणजे मैदान हे आपल्याला काय झाले की असे ओळीच्या शेवटी आलाय म्हणून आपण तिथं काय केलं, हा संयोग चिन्ह वापरलेलं आहे. ओके, सो नंतरचं बघा आता अपसारण चिन्ह म्हणजेच आपण त्याला डॅश म्हणतो. हं? बोलता बोलता एखादी विचार मालिका तुटल्यास किंवा आपल्याला प्रश स्पष्टीकरण द्यायचं असेल तर त्यावेळेस आपण हा अपसारण चिन्ह किंवा डॅश वापरतो. उदाहरण बघा आता, मी तेथे गेलो पण विचार मालिका तिथं काय झाली आहे, तुटली आहे, तर तिथं आपण हे डॅश तिथं यूज केलेलं आहे. दुसरं उदाहरण आहे बघा, तो मुलगा ज्याने बक्षीस मिळवले आपल्या शाळेतीलच आहे, बरोबर. तर इथं आपण काय केले की स्पष्टीकरण दिले त्या मुलाचं, तिथं आपण डॅश हे चिन्ह वापरलेलं आहे. आणि शेवटचं आहे बघा आता विकल्प चिन्ह म्हणजे स्लॅश पण आपण त्याला म्हणतो, किंवा मग पर्याय दाखवण्यासाठी किंवा एकापेक्षा अनेक तिथं आपल्याला ऑप्शन्स किंवा पर्याय दाखवायचे असेल तर आपण तिथं विकल्प चिन्ह म्हणजेच हे वापरत असतो. बघा उदाहरणार्थ मी चहा कॉफी घेतो, बरोबर, म्हणजे आपण इथं काय दाखवले, पर्याय दाखवलाय, मी चहा किंवा कॉफी हे घेतो, हे दाखवण्यासाठी आपण इथं विकल्प चिन्ह वापरलेलं आहे. तर आज आज आपण महत्त्वाचे विरामचिन्ह हा पॉईंट बघितलेला आहे मराठी व्याकरणातला, अतिशय इम्पॉर्टंट आहे आणि यावरती हंड्रेड पर्सेंट क्वेश्चन विचारला जातो. तर अशाच वेगवेगळ्या व्हिडिओंसाठी लाईक, शेअर करा आणि फॉलो करा. धन्यवाद.